आपण सगळे गोड आवडीने खातो. सण उत्सव असो, चहा, कॉफी, मिठाई, थंड पेये, साखर आपल्या रोजच्या आहाराचा भाग झाली आहे. पण तुम्हाला माहित आहे का, जास्त साखर खाल्ल्यावर शरीराच्या आत खोलवर काही धक्कादायक बदल सुरू होतात. हे बदल हळूहळू गंभीर आजारांचं रूप घेतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण साखरेचे आपल्या शरीरावर होणारे सात वैज्ञानिक परिणाम पाहणार आहोत. पहिला आहे रक्तातील इन्सुलिनवर साखरेचा काय परिणाम होतो. आपण गोड खाल्लं की त्याचं रूपांतर हे ग्लुकोजमध्ये होतं आणि ते रक्तात मिसळतं. रक्तातील ही अचानक वाढलेली साखर नियंत्रणात आणण्यासाठी शरीर इन्सुलिन नावाचं हार्मोन रिलीज करते. पण वारंवार जास्त साखर खाल्ल्याने शरीराला सतत इन्सुलिन तयार करावं लागतं. मग हळूहळू पेशी या इन्सुलिनकडे लक्ष द्यायचं थांबवतात. यालाच इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतात. ही अवस्था जसजशी वाढत जाते तसतसं रक्तात साखर जास्त काळ राहते आणि मधुमेह होण्याचा धोका अनेक पटींनी वाढतो. पण साखरेचा परिणाम फक्त रक्तावरच नाही, तर तिचं दुसरं मोठं लक्ष म्हणजे आपलं यकृत. साखरेतील ग्लुकोज हे शरीराला ऊर्जा देते, पण साखरेतील फ्रुक्टोज हे थेट यकृतात जातं. थोडं प्रमाण शरीर हाताळू शकतं, पण रोजच जास्त सेवन झालं की त्याचं रूपांतर हे चरबीमध्ये होते. हीच स्थिती पुढे फॅटी लिव्हर बनते. त्यामुळे यकृताचं नैसर्गिक काम हे नीट होत नाही आणि पुढे गंभीर आजारांची शक्यता वाढते. पुढचा साखरेचा शरीरावरील परिणाम आहे वजन वाढ व लठ्ठपणा. आपल्याला माहीतच आहे, जास्त साखर is equal to जास्त कॅलरीज आणि ह्या जास्तीच्या कॅलरीज शरीराला ऊर्जा म्हणून न वापरता फॅट म्हणजेच चरबीच्या स्वरूपात साठवल्या जातात. त्यामुळे वजन झपाट्याने वाढतं, पोटाभोवती चरबी वाढते आणि शरीराला जडपणा येतो. या लठ्ठपणाचा फटका थेट बसतो तो आपल्या हृदयाला. त्यामुळे पुढचा साखरेचा शरीरावर होणारा परिणाम आहे हृदयविकाराचा धोका. आपण गोड पदार्थ, थंड पेये, केक, पेस्ट्री असं बऱ्याचदा वारंवार खातोच, तेव्हा शरीरात साखरेचं प्रमाणही वाढतंच. ही अतिरिक्त साखर चरबीत रूपांतरित होते आणि रक्तात ट्रायग्लिसराइड व बॅड कोलेस्टेरॉल म्हणजे एल डी एल हे वाढतात. हळूहळू ही चरबी रक्तवाहिन्यांच्या भिंतीवर साचते. यामुळे रक्तवाहिन्या अरुंद व घट्ट होतात की ज्याला ॲथेरोस्क्लेरोसिस म्हणतात. अशा वेळी हृदयाला पुरेसं रक्त व ऑक्सिजन मिळणं कठीण होतं. परिणामी heart attack, stroke, high B P यासारख्या आजारांचा धोका प्रचंड वाढतो. या अतिरिक्त साखरेचा जसा हृदयावर परिणाम होतो तसाच मेंदू व स्मरणशक्तीवरही परिणाम होतो. साखर खाल्ल्यावर मेंदूत डोपामिन नावाचं रसायन हे झपाट्याने स्त्रवतं. हे रसायन आपल्याला आनंदाची भावना देतं, म्हणून गोड खाल्ल्यावर आपल्याला लगेच छान वाटतं. पण जास्त प्रमाणात आणि वारंवार साखर खाल्ल्यावर मेंदू या डोपामिनच्या सवयीचे होते, म्हणजेच व्यसनासारखी अवस्था निर्माण होते. हळूहळू मेंदूच्या पेशीवर ताण येतो आणि त्याची कार्यक्षमता कमी होऊ लागते. याचा परिणाम म्हणून लक्ष केंद्रित न होणं, विसरभोळेपणा, स्मरणशक्ती कमी होणं आणि दीर्घकाळात अल्झायमर सारख्या विकारांचा धोका वाढतो. साखरेचा शरीरावरील पुढील परिणाम आहे त्वचा व वार्धक्य. साखर जास्त खाल्ल्यामुळे शरीरातील कोलॅजन व इलॅस्टिन या महत्वाच्या प्रथिनांवर परिणाम होतो. ही प्रथिने त्वचेला लवचिकता व एजिंग इफेक्ट देतात. साखर हळूहळू या प्रथिनांना नुकसान करते, ज्यामुळे त्वचा सैल पडते, लवकर सुरकुत्या येतात व त्वचेवर वृद्धत्वाची लक्षणं दिसू लागतात.
त्यानंतर साखरेचा शरीरावर होणारा शेवटचा परिणाम म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते. अतिसाखरेमुळे शरीरातील पांढऱ्या रक्तपेशी डब्ल्यू बी सी नीट काम करू शकत नाहीत. या पेशी आपल्या शरीराची सुरक्षा व्यवस्था आहेत, ज्या संसर्ग, बॅक्टेरिया, व्हायरस यापासून संरक्षण करतात. जर या पेशी कमकुवत झाल्या तर साधे साधे आजार जसे की सर्दी, खोकला, ताप हे पटकन होऊ लागतात व बरा होण्यासाठीही वेळ जास्त लागतो. त्यामुळे रोजच जास्त साखर ही आपली इम्युनिटी हळूहळू कमी करते. थोडक्यात काय, तर साधी साखर दिसायला निरुपद्रवी असली तरी रक्त, यकृत, वजन, हृदय, मेंदू, त्वचा, इम्युनिटी या सगळ्यांवर परिणाम करते. थोडीशी गोडी मनाला आनंद देते खरी, पण रोजची जास्त गोडी शरीराला नुकसान करते. म्हणूनच गोड खा, पण मर्यादेतच. साखरेला नैसर्गिक गोड पर्याय निवडा आणि तुमचं आरोग्य सुरक्षित ठेवा.